नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारताची प्रमाणवेळ म्हणजे आपल्या भारताचा जो टाईम आहे आपला तो टाईम कसा ठरवला गेला, किंवा बघा आपण कधी घड्याळीमध्ये आधी टाईम सेट करायचो बघा, G M T साडेपाच म्हणजे मोबाईलमध्ये टाईम सेट करत होतो ना, तो G M T पाच तीस हा सिलेक्ट करायचो का म्हणजे, किंवा भारताची वेळ इंग्लंडच्या किती पुढे आहे किंवा कोणत्या देशाच्या किती मागे आहे हे कसं ठरतं, किंवा आपली वेळ त्यांच्या पुढे किती मागे किती हे कसं ठरतं, ते ठरतं G M T Greenwich mean time या रेखावृत्ताहून ठरतं. तर ते कसं ठरतं हे आपण आज सविस्तर बघूया. तर बघूया चला. तर मित्रांनो बघा, ही आहे आपली पृथ्वी, जरी पृथ्वीसारखी दिसत नसली तरी पृथ्वी, आणि हे आहे सन म्हणजे सूर्य, बरोबर आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या पृथ्वीला प्रकाश कुणाकडून मिळतो, सूर्याकडून मिळतो. बघा आता समजा आता तुम्हाला माहिती आहे आपल्या पृथ्वीवर रेखावृत्त किती असतात. रेखावृत्त म्हणजे काय असतं, आपल्या पृथ्वीवर जे उभ्या उभ्या काल्पनिक रेषा आहेत, ते खरे मारलेले नाहीत, ते इमॅजिनरी लाईन्स आहेत. काय उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणायचं, रेखावृत्त किंवा लॉन्जिट्यूड. काय म्हणायचं त्यांना, रेखावृत्त. खूप महत्त्वाचं आहे बघा, रेखावृत्त किंवा लॉन्जिट्यूड म्हणायचं. आता असे आपल्या पृथ्वीवर किती रेखावृत्त आहेत, किती लॉन्जिट्यूड आहेत, तर असे तीनशे साठ रेखावृत्त आहेत. किती, तीनशे साठ रेखावृत्त. किती, तीनशे साठ रेखावृत्त. आता हे सांगण्याचा भाग काय, तर आपल्याला टाइम साडेपाच पर्यंत जायचंय, कसा असतो ते सांगण्याचं आहे. बघा आता सूर्याची किरण पहिल्यांदा कुठं पडतील, पहिल्यांदा ह्या रेखावृत्तावर पडतील, बरोबर. ह्या रेखावृत्त मी बोर्ड दाखवतो ते ह्या. आता आपली पृथ्वी कशी स्वतःभोवती पण फिरते आणि सूर्याभोवती पण फिरते. स्वतःभोवती फिरताना म्हणजे कशी फिरणार पृथ्वी, हे पूर्ण असं फिरणार. पृथ्वी जर अशी फिरायला लागली तर ह्या ह्याच्यानंतर पुन्हा सूर्यप्रकाश पुन्हा पडणार आहे, याच्यावर पडणार आहे, समज समजायले. पुन्हा पृथ्वी फिरली तर पुन्हा सूर्यप्रकाश याच्यावर पडणार आहे, पुन्हा ह्याच्यावर पडणार आहे. असं एक एक करून अख्खी पृथ्वी जेव्हा पूर्ण फिरत जाईल तसं तसा सूर्यप्रकाश वेगवेगळ्या रेखावृत्तावर पडत जाणार आहे. पहिल्यांदा इथं पडला, पुन्हा इथं पडणार, पुन्हा इथं पडणार, पुन्हा इथं पडणार, पुन्हा इथं पडणार. पण बघा आता हे दोन जे रेखावृत्त आहेत, ह्या दोन रेखावृत्तामध्ये तो प्रकाश पडायला किती वेळ लागतो हे महत्त्वाचं आहे. काय इथं प्रकाश पडला तर इथून इथं पडायला किती वेळ लागतो, तो जर आपल्याला वेळ निघाला तो जर आपल्याला वेळ निघाला तर आपल्याला टाईमपर्यंत जाता येईल. तर बघा आता आपले पृथ्वीवर किती रेखावृत्त आहेत, तीनशे साठ, सगळ्यांना माहिती आहे. तर मला सांगा आपल्या इथं आज जर सकाळ पहाट झाली किंवा सकाळी सूर्य उगवला तर तो दुसऱ्या दिवशी केव्हा उगवतो, चोवीस तासानेच उगवतो ना. म्हणजे आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरायला किती वेळ घेते, किती वेळ घेते माहिती आहे आपल्याला, चोवीस तास घेते. किती, चोवीस तास, सगळ्यांना माहिती आहे. आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरायला चोवीस तास घेते. तर ह्याच्यावरून आपल्याला गणित काढायचं येतं कसं बघा आता, अक्षवृत्त किती, रेखावृत्त किती, तीनशे साठ, म्हणजे प्रत्येक रेखावृत्तावर सूर्याचा प्रकाश पडला पाहिजे, मान्य.
आता बघा हां, चोवीस तास म्हणजे किती मिनटं? एक तास म्हणजे साठ मिनटं, एक तास म्हणजे साठ मिनटं. तर चोवीस तास म्हणजे किती मिनटं सांगा बरं? चोवीस अख चौवेचाळीस म्हणजे एक हजार चारशे चाळीस मिनिट. किती झाले? एक हजार चारशे चाळीस मिनिटं झाले. तर बघा आता एक रेखावृत्त ओलांडायला किती ता वेळ लागतो पृथ्वीला हे बघायचं आपल्याला. काय, एक रेखावृत्त ओलांडायला किती वेळ लागतो म्हणजे सु त्या दुसऱ्या भाषेत काय म्हणायचं, सूर्याचा प्रकाश इथं पडल्यानंतर इथं पडायला किती वेळ लागतो हे आपल्याला काढायचं. बघा किती आहेत टोटल मिनटं किती आहेत? चौदाशे चाळीस, चौदाशे चाळीस मिनटं आहेत म्हणजे. आणि रेखावृत्त किती? तीनशे साठ. तर बघा काय करावं लागेल, चौदाशे चाळीसला तीनशे साठनं भाग घालावं लागेल. किती येतंय? शून्य शून्य कटलं बरोबर, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, बारा बारा एकशे चौवेचाळीस, तीन एक तीन चार, तीन चौक तीन चौक बारा, किती आलं? चार. बघा ह्याचं उत्तर काय आलं? चार मिनिट. तर ह्याचा अर्थ काय झाला बघा, चार मिनिट म्हणजे काय, ह्या रेखावृत्तावरून ह्या रे ह्या रेखावृत्तावर जर प्रकाश पडला तर ह्या रेखावृत्ताहून ह्या रेखावृत्तावर प्रकाश यायला चार मिनिट लागतात. किती मिनिट लागतात? चार मिनिट. ह्या रेखावृत्ताहून ह्या रेखावृत्तावर यायला किती मिनिट लागतात? चार मिनिट लागतात. हा याचा निव्वळ अर्थ आहे. तर आता याचा उपयोग कसा करून घ्यायचा आपण बघूया. मित्रांनो बघा आता आपण चार मिनिट काढलं होतं. चार मिनिट म्हणजे काय, ह्या रेखावृत्ताहून ह्या रेखावृत्तावर सूर्याचा प्रकाश केव्हा जाणार आहे त्याच्यातला वेळ आहे ना हा चार मिनिटं. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला, दोन रेखावृत्तामधलं अंतर किती झालं? चार मिनिटं झालं, बरोबर का? टाईमच्या भाषेत, वेळेच्या भाषेत किती झालं? चार मिनिटं. म्हणजे ह्या दोघांमधलं किती झालं? चार मिनिटं. कळलं? कळलं ना? ह्या दोघांमधलं चार, ह्या दोघांमधलं चार. तर बघा ह्याला म्हणायचं झिरो अंश रेखावृत्त. तर हे रेखावृत्त कुठून गेलंय बघा, इंग्लंडमधील ग्रीनविच नावाचं शहर आहे. काय, इंग्लंडमधील ग्रीनविच नावाचं शहर इथं कुठंतरी, तर त्या ग्रीनविच नावाच्या शहरामधून हे रेखावृत्त गेले, त्यामुळे त्याला ग्रीनविच रेखावृत्त सुद्धा असं म्हटलं जातं. काय, ग्रीनविच रेखावृत्त. तर जे टाइम ठरवणार होती इंटरनॅशनल बॉडी, त्यांनी जगाची प्रमाणवेळ ह्या झिरो अक्षर रेखावृत्ताहून ठरवली. कोणत्या? ग्रीनविचमधून जे रेखावृत्त गेले त्याच्याहून जगाची प्रमाणवेळ ठरवली, बरोबर. म्हणजे जर बघा आता हे झिरो अंश रेखावृत्त इथं आहे, हे कुठे इंग्लंडमध्ये, आणि आपला भारत कुठे आहे बघा इथं भारत, हे आपला असं भारत आहे. भारतामधून काही रेखावृत्त जात असतील तर भारताचा टाइम कसा ठरवायचा बघा, इकडून इथंपर्यंत जायला किती वेळ लागेल हे काढलं आपण की भारताचा साडेपाच तास कसा आहे हे निघून जातं आपल्याला, बरोबर आहे. आता बघा भारत हा इंग्लंडच्या पूर्व दिशेला आहे, म्हणजे सूर्य आधी उगवणार कुठे? आपल्या इथं उगवणार ना, आपल्या नंतर इकडं उगवणार. कळतंय ना तुम्हाला? आधी सूर्य कुठं, पृथ्वी अशी जाणार आहे ना, काय अशी, म्हणजे सूर्य कुठं उगवणार? इथं उगवणार, त्याच्यानंतर इकडं उगवणार. म्हणजे आपल्या आपण इंग्लंडच्या टायमाच्या पुढे आहोत, आपण पुढे आहेत त्यांच्या पुढं. म्हणजे आपल्या इकडे जर दिवस असेल तर इकडं नक्कीच रात्र असणार आहे, इकडं जर रात्र असेल तर आपल्याकडे दिवस असेल, आपल्याकडे रात्र असेल तर इकडं दिवस असेल. तर बघूया भारताचा टाईम.
तर मित्रांनो बघा, भारताचा रेखावृत्तीय विस्तार बघूया आपण. बघा, भारताचा रेखावृत्तीय विस्तार कसा आहे? अडुसष्ट पूर्व, म्हणजे आपण पृथ्वी दाखवली होती का, हे पृथ्वीवर बघा या असे रेखावृत्त काढले होते आपण. ह्या रेखावृत्तामध्ये भारत इथं कुठेतरी होता, तर इथला जो अडुसष्ट पूर्व होता तो अडुसष्ट पूर्व असा भारत आहे. आणि शेवटी काय आहे अरुणाचल प्रदेशकडं सत्त्याण्णव पूर्व, हे असं भारताचा रेखावृत्तीय विस्तार आहे. तर आता बघा, पहिल्यांदा आपल्याला कळालं रेखावृत्तावरूनच आपला टाईम ठरतो, हे तर माहीत झालं आपल्याला, रेखावृत्तावरून टाईम ठरतो. भारताचे बघा अडुसष्टपासून सत्त्याण्णवपर्यंत असे रेखावृत्त आहेत, अडुसष्टपासून सत्त्याण्णवपर्यंत रेखावृत्त आहेत. तर कोणत्या रेखावृत्तावरून टाईम ठरवायचा, हे कसं ठरवायचं? मग भारत सरकार असेल किंवा भारताची काही कमिटी असेल, त्यांनी असं ठरवलं की जे रेखावृत्त भारताच्या मधोमधून जातं, कुठून? मधोतून, एकदम सेंटरमधून जातं. तर भारताच्या मधातून जाणारं रेखावृत्त कोणतं एकदम? ते आहे साडेब्याऐंशी पूर्व. कोणतं? साडेब्याऐंशी पूर्व. हे भारताच्या एकदम मधून जातं. तर हे कोणत्या शहरातून जातं लक्षात ठेवायला? अलाहाबाद नावाचं शहर. कोणतं? अलाहाबाद नाव. आता त्याचं नाव दुसरं नवीन काय आहे? प्रयागराज. काय? प्रयागराज. तर या शहरातून जे जाणारं रेखावृत्त आहे याच्यावरून आपला टाईम ठरवायचं हे सरकारनं ठरवलं, बरोबर. सरकार म्हणजे काय, कमिटी असेल, कोण असेल, आपल्याला काही घेणं देणं नाही. तर बघा आता भारताचा टाईम बघा आता, हा एक रेखावृत्त म्हणजे किती? चार मिनिटं, बरोबर. तर आपलं कितीवर आहे? झिरोपासून कुठं आहे आपलं? साडेब्याऐंशीवर ना आपला टाईम. तर साडेब्याऐंशीला किती, किती साडेब्याऐंशीला किती, किती येईल सांगा बरं. असं तिरपा गुणाकार करावा लागणार आपल्याला, साडेब्याऐंशी गुणिले चार, तर हे येतं तीनशे तीस. किती? तीनशे तीस येतं, येतं ना तीनशे तीस? करून बघा कॅल्क्युलेशन. हां, तीनशे तीस येतं. आता तीनशे तीस म्हणजे किती तास झालं बघा आता, तीनशे तीस मिनिटं म्हणजे किती तास बघा, तीनशे मिनिट म्हणजे सहा तास, हे सॉरी पाच तास. तीनशे मिनिट म्हणजे किती? पाच तास होतात, पाच तास आणि अधिक तीस मिनिट, बरोबर, तीस मिनिटं म्हणजे पाच तास तीस मिनिट आलं. किती आलं? पाच तास तीस मिनिट. म्हणजे आपण हे जे इथं झिरो अक्षांश होतं, कोणतं? झिरो, झिरो रेखावृत्त, ह्याच्या पुढं किती आहेत आपण? साडेपाच तास. किती? साडेपाच तास. म्हणूनच जी एम टी अधिक साडेपाच असा आपला भारताचा टाईम आहे. अशा प्रकारे जी एम टी साडेपाच का येतं, कशामुळे येतं? साडेब्याऐंशी अक्षवृत्तामुळं येतं. धन्यवाद.